आशीष देशमुख विधानसभा सदस्य यांनी विधानसभेत मोठे प्रश्न मांडले. आज विधानसभेचा चौथा दिवस होता. आज नागपूर हिवाळी अधिवेशनाचा चौथा दिवस होता. त्या विधानसभेत जनतेचे प्रश्न मांडण्याकरता विधानसभा अध्यक्ष महोदय यांनी विधानसभेचे सदस्य आशिष रणजित देशमुख यांनी अध्यक्ष महोदयांचे आभार व्यक्त करत प्रश्न मांडले. उद्योगधंदे, HDI, रोजगार अशा विविध विभागातील विषयांवर विधानसभेत आपले मत मांडले. महायुती सरकारच्या लोकोपयोगी विकास कार्यावर भर दिला. काय म्हणाले ते पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
श्री आशीष देशमुख.
सन 2024-2025च्या पुरवणी मागण्याच्या चर्चेवर आज कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, सार्वजनिक बांधकाम तथा उद्योग, ऊर्जा व कामगार, खनिकर्म या मागण्यांवर बोलताना सुरुवात मी करतो उद्योग या विषयापासून. पान क्रमांक 111, बाब क्रमांक 156. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सातत्याने उद्योगाला चालना देण्यासाठी विविध प्रयत्न हे आपण होताना मागच्या काही वर्षापासून पाहतोय. आज या संपूर्ण देशाचं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षाचे दोनच क्वार्टर आपण पाहिले तर 90% आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यामध्ये आकर्षित करू शकलो आहे. नक्कीच वाधवनसारखा पोर्ट असेल, विदर्भापासून निघणारा, मराठवाड्यापासून जाणारा समृद्धी मार्गाच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती यावी आणि त्या माध्यमातून आपल्या येथील तरुणांना, तरुणींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध व्हाव्या, या स्वाभाविक त्याच्या माध्यमातून फायदा नक्कीच आपल्याला होताना हा दिसतोय. आज मुंबईपासून गेलच्या माध्यमातून, गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून नॅचरल गॅसची पाईपलाईन ही आपल्याला जबलपूरला आणि ओरिसाला जाताना पाहायला मिळते. ती नागपूर जिल्ह्यातून जाते आणि विशेष करून ती माझ्या मतदारसंघाच्या कळमेश्वर तालुक्यातून जाते. आणि ह्या नॅचरल गॅसचा फीड स्टॉक समजून आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राला, विशेष करून विदर्भाला, मराठवाड्याला लगत असलेल्या मध्य प्रदेश, छत्तीसगडला लागणारा जो फर्टिलायझर्स आहे, जे खत आहे, अशावर आधारित एकही फर्टिलायझरचा कॉम्प्लेक्स हा आपल्या मध्य भारतामध्ये नक्कीच नाही आहे. आणि 350 किलोमीटर नागपूरपासून एकही कारखाना फर्टिलायझर्सचा नसल्यामुळे या नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या भरोशावर आपण इथे भला मोठा मेगा इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स उघडावा ही या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतोय. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये खतं तर नक्कीच मिळतील, पण रोजगाराच्या दृष्टीने देखील अतिशय चांगली अशी अपॉर्च्युनिटी पुष्कळशा तरुणांना तरुणींना मिळाल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भामध्ये इफको असेल, क्रिप्को असेल, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर असेल या आणि आपल्याला केंद्राचे केमिकल्स आणि फर्टिलायझर मंत्री सन्मान्य जयप्रकाशजी नड्डा यांच्यापर्यंत 2 महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पहिले सन्मान्य देवेंद्रजींनी या प्रकारची विनंती नक्कीच केली आहे. आणि PSUजच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगच त्या निमित्ताने याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असल्यामुळे.